Hi friends, welcome back to my channel. कशात तुम्ही सगळे? होप सो सगळे मस्त आणि मजेत असतील. तर आज आपण चाललो आहे की मेट्रोमधून फिरायला. तर चला, आता आम्ही आलो आहे संत तुकाराम नगर, म्हणजे आमच्या घराजवळच थोडं जवळ आहे. तर चला आपण बघूया काय काय आहे, कशी आहे. आम्ही ऑलरेडी केलेलं आहे विजिट, बट चला बघूयात आपण की कसं कसं आहे. चला मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर आम्ही दोघी चाललेलो आहे. चला आता बघू काय काय मजा आहे. चलो. तर इथे आपल्याला असं इकडनं जायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लिफ्टने सुद्धा जाऊ शकता. आणि इथून बघा हा रोड आणि ही मेट्रोचं मोठं काम, खूप मोठं काम केलेलं आहे खूप. हे बघा इतके मस्त रस्ते बनवले. आम्ही बँगलोर गेलो होतो तर सेम सेम होतं बिलकुल इकडे, तसंच इथं आपल्या इकडे पण पुण्यामध्ये सुद्धा केलेलं आहे. तर इकडे प्लॅटफॉर्म आणि तिकीटचं सेंटर आहे. तर चला आपण जाऊ. आपण तिथं काउंटरवरून तिकीट काढणार आहे की ऑनलाईन? ऑनलाईन का? तर आम्ही काढणार आहे ऑनलाईन तिकीट. चला तर मी तुम्हाला पण दाखवते की आपण कसं तिकीट काढतो. तर हे बघा इथे असं काहीतरी हे मशीन आहे मेट्रोचं तिकीट करायचं ऑनलाईन, आपण स्वतः काढू शकतो. चला तर आता हे तिकीट काढतील आणि आपण बघूयात. आता इथून आपल्याला सिलेक्ट करायचं की आपल्याला कुठून कुठपर्यंत जायचं आहे. तर आपल्याला जायचं आहे शिवाजीनगरपर्यंत. आम्ही आहे 2 जण, त्याच्यामुळे आम्हाला लागले 35 रुपये. तर आता इंग्लिश करायचं होतं ना, पेपर तिकीट इथे सिलेक्ट करायचं, खूप इझी आहे. आणि इथे असा QR code येतो आणि मग तिथून आपण पेमेंट करायचं, फोनपे, गुगल पे, पेटीएमवरनं. आणि मग हे पेमेंट आपलं I think 2 मिनिटांच्या आत ना, 2 मिनिटाच्या आत व्हायला पाहिजे, नाहीतर मग ते परत कॅन्सल करेल. पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे बघा. तर बघा हे बघा इथे आता प्रिंट येईल आपली.
कृपया तुमचे तिकीट गोळा करा.
इन्स्ट्रक्शन. तर चलो. तर हे बघा आता इथे 2 तिकीट आलेले आहेत आमच्या दोघांचे. हा जो QR code असतो तो आपल्याला तिथं ते डोअर ओपन करण्यासाठी स्कॅन करायचा असतो. तर चला बघू आपण. हे बघा आता वाजले संध्याकाळचे 5. I think आता मेट्रो आली त्याच्यामुळे खूप गर्दी आहे.
तर चलो, इकडनं रिटर्नचे लोक येत होते, तर आता आपल्याला इकडे जायचं आहे. बॅग वगैरे चेकिंग करावी लागते. काय ते मोठं एकदम फुल, बिलकुल खूप मोठं, खूप मोठं. तर चला आपण लिफ्टने न जाता स्टेअर्सने जाऊ. तो चलो फटाफट. ऑलरेडी आम्ही मेट्रोने गेले, त्याच्यामुळे एवढं काही वाटत नाही. आम्ही फर्स्ट टाईम मेट्रोमध्ये बँगलोरला बसलो होतो, तेव्हा आम्हाला खूप विशेष वाटलं होतं, खूप म्हणजे खूप. बट पुण्याच्या पण मेट्रोचा एक्सपिरियन्स घेतला पाहिजे. तर चलो, संत तुकाराम नगरचं मेट्रो स्टेशन हे बघा, इतकं मस्त. आणि असं सेम सगळीकडे बनवलेत बरं का त्यांनी. असं नाही की हे पुण्यात असं वेगळं, नंतर बँगलोर वेगळं, असं असं काही नाही आहे. बँगलोरलाही ना असं असं रूल होता की तिथे 5 मिनिटाच्या वेळ जास्त आपण थांबू शकत नाही, कारण की मी त्यांचा वेट करत थांबले होते, तर त्यांनी मला विचारलं होतं की का नाही जाते तुम्ही. तर इथं काय माहिती आहे तसा रूल आहे की नाही. तर बघा आपली मेट्रो आलेली. चलो चलते. बघा, तर चला आम्ही बसतो. सिव्हिल कोर्ट पर्यंतही आहे ना, हे बघा सिव्हिल कोर्ट. इकडे चला ना. तिकडे नव्हतं. हां, तिकडचं दिसेल म्हणून. खूप मोठं. हे बघा, जिथे ज्या स्टॉपला आपण आहोत, म्हणजे ती PCMCमधून निघाली, तर आता जो करंट स्टॉप आहे तो आहे संत तुकाराम नगर, म्हणून तिथं रेड रेड आलेलं आहे. आणि नेक्स्ट स्टॉप आहे नाशिक फाटा, then Kasarwadi, then Phugewadi. म्हणून बघा हे असे हळूहळू इन्स्ट्रक्शन देतं की कुठे कुठे जाते. तर चला आपण बघूयात. वरतून असा काहीसा मस्त असा वरतून व्ह्यू येतो. पुण्यामध्ये सुद्धा खूप छान रिस्पॉन्स आहे मेट्रोला. असं आम्हाला असं वाटत होतं की काही रिस्पॉन्स वगैरे येणार नाही, पण खूप मस्त रिस्पॉन्स आहे. म्हणजे कम्पॅरेटिव्हली बँगलोरपेक्षा, बँगलोरला याच्यापेक्षा खूप जास्त गर्दी असते, फुल पॅक असते. I think इथे पण राहत असेल. तर आता इथे हे बघा, हा नेक्स्ट स्टॉप आला आहे नाशिक फाटा. तर ते इन्स्ट्रक्शन देत असतात की कुठले कुठले स्टॉप्स आहेत, कुठला स्टॉप आला आहे. आणि इथे सुद्धा, आणि त्याच्यावर प्लॅटफॉर्म नंबर पण असतो, त्याच्यामुळे खूप इझी होतं आपल्याला.
तर हा स्टॉप आहे नाशिक फाटा. तर हे बघा, इथे हा स्टॉप आहे भोसरी नाशिक फाटा. भरपूर गर्दी आहे. तर हे बघा, इथे आता आम्ही पोहोचलेलो आहे दापोडी, नाही बोपोडी. दापोडीच्या पुढचं स्टेशन बोपोडीला. म्हणजे जशी जशी मेट्रो चालते तसं तसं हे बघा येलो मार्क वरून रेड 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 येतं. त्याच्यानंतर आता बोपोडीनंतर आहे खडकी, खडकीनंतर रेंज हिल, शिवाजीनगर आणि सिव्हिल कोर्ट. आपण सिव्हिल कोर्टपर्यंतचंच तिकीट काढलं आहे ना. ते खूप मोठं आहे मेट्रो स्टेशन सिव्हिल कोर्टचं. तिकडनं परत आपण इकडेच येऊ.
हे बोपोडी स्टेशन आहे.
तर चलो, हे बघा, आता जसं बोपोडीचं स्टेशन आलं ना तर तिथे बरोबर रेड रेड मार्क आला बघा.
दरवाजे डाव्या बाजूने उघडतील. यह बोपोडी स्टेशन है. दरवाजे बाईं तरफ खुलेंगे.
आणि कुठल्या साईडने डोअर वगैरे ओपन होतील हे सुद्धा ते दाखवतात.
Bopodi station. Doors will open on the left.
हे बघा, आता डोअर ओपन होतील. डोअर क्लोज करताना सुद्धा इन्स्ट्रक्शन देतात. बोपोडी डोअर ओपन हां झालंय. आता हे बघा, आता इन्स्ट्रक्शन देतील ते की आता डोअर क्लोज होत आहे तसं म्हणून. इथे सुद्धा दिलेलं आहे बघा. बोपोडी,
दरवाजे बंद होणार आहेत.
बोपोडी नंतर
कृपया काळजी घ्या.
खडकी इथे पण दिलेलं आहे. डोअर क्लोज झाल्याचे सुद्धा इन्स्ट्रक्शन दिले बघा. तर चला बघा तुम्ही, आणि तुम्ही सुद्धा नक्की एकदा एक्सपिरियन्स घ्या.
पुढील स्टेशन शिवाजी नगर.
आणि कंटिन्युअस ते इन्स्ट्रक्शन देत असतात की कुठले कुठले आता स्टॉप्स आहेत किंवा आता येणारे कुठल्या साईडने डोअर ओपन होणार आहेत.
कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा. अगला स्टेशन शिवाजी नगर. कृपया उतरते समय सावधानी बरतें.
तर हे बघा, आता आम्ही चाललो आहे खाली. म्हणजेच हे जे शिवाजीनगरचे जे मेट्रो स्टेशन आहे ना, तर ते पूर्ण अंडरग्राऊंड आहे. तर हे बघा, पूर्ण असं स्लोप जातोय खाली असं वाटतंय डायरेक्ट, है ना, स्लोपसारखं पूर्ण ब्लॅक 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 ब्लॅक. बघा संध्याकाळचे किती वाजले, 5:15, तरी पण बघा पूर्ण ब्लॅक, म्हणजेच आपण पूर्ण अंडरग्राऊंड जातोय त्याच्यामुळे. तर आता आपण बघू कंटिन्यू, तुम्ही व्हिडिओ बघत राहा. बघा परत स्टेशन येईल, metro station. Next metro station आहे शिवाजीनगर. तर बघा, वा कसलं असं वाटतंय बाहेर बघितल्यावर की रात्रच झाली आहे ना. हो, हम्म? आता स्टॉप येईल बघा. थोडं खतरनाक आहे, डायरेक्ट अशी साफ खाली गेली आहे ना. बघा, शिवाजीनगरचं स्टेशन आलेलं आहे. बघा बघा बघा.
उजव्या बाजूने उघडते.
आता उजव्या म्हटली ते म्हणजे इकडनं.
स्टेशन
इकडनं दरवाजे उघडतील.
दाईं तरफ खुलेंगे.
इकडनं ना थोडं क्लिअर नाही वाटत आहे. हे शिवाजीनगरचं स्टेशन. जर कोणाला न स्टॉप किंवा कुठे जायचं असेल तर इकडनं परत वरती जाऊन दुसऱ्या ट्रेनने, मेट्रोने जावं लागतं. आणि जर तुम्हाला बाहेर निघायचं असेल सिव्हिल कोर्टपासून तर इकडनं वरती जावं लागतं. हे बघा, खूप मोठं स्टेशन आहे, अंडरग्राऊंड स्टेशन एकदम. आणि परत तुम्हाला जर खाली वगैरे जायचं असेल तर इकडनं जाता येईल. आपण इकडनं बघू की कसे वरतून कसे. हे बघा, इतकं क्लीन क्लीन क्लीन, वा एकदम मस्त वाटतंय बघा. लोक परत तिकडे न स्टॉप, अजून पुढे काय काय स्टॉप्स होते न स्टॉपच्या पुढे अजून?
ते असं आडवं मध्ये.
अच्छा, असं म्हणजे इथून आहे ना, ही जी मेट्रो होती ना, आम्ही ज्यात आलो ती सिव्हिल कोर्टपर्यंतची, तर तिथे बुधवार पेठ वगैरे, मंडई ते पण स्टॉप्स होते, पण ते अजून चालू नाही झाले, त्याच्यामुळे हीच परत तिकडे PCMCला जाते. तर चलो, आता आपल्याला जायचं आहे बाहेर, तर चला आपण जाऊ बाहेर. तर आता हे बघा, आता आपल्याला हे तिकीट परत स्कॅन करून आपल्याला जायचं आहे बाहेर. तो चलो चलते बाहर और देखते हैं कि यहाँ का रास्ता किधर निकलता है, <laughs> है ना. आता आपण हे बघा कंप्लीट बाहेर निघालेलो आहे. आणि हे बघा सिव्हिल कोर्टच्या बाहेरचा भाग इतका मोठा मोठा आहे. आणि इकडे हे सिव्हिल कोर्ट मी तुम्हाला दाखवलंच. हे बघा,
मेट्रोच आहे बे.
मेट्रोचंच आहे ते. तिकडनं परत तिकीट काढून तिकडे जायचं आहे ते सिव्हिल कोर्टचं.
हा बस.
म्हणजे आपण इकडनं बाहेर आलो ना इकडनं, तर आता कोणाला जर जायचं असेल तर परत तिथून ते बाहेर तिकीट काउंटर आहे आणि तिथून परत मध्ये जायचं.
रस्ता आहे हिंदी वाटायचं.
हां, मधून पण जाता येते, पण समजा आता इकडनं बाहेरून आला कोणी तर मग ते तिथून पण जाऊ शकता. असं आहे ते, दोन रस्ते आहेत म्हणजे, है ना.
हम्म.
तो चलो तर पुण्याच्या मेट्रोला खूप रिस्पॉन्स आहे, खूप. कारण की आता आम्ही जेव्हा येत होतो तिकडनं PCMCमधनं सिव्हिल कोर्टपर्यंत, तर आम्हाला जवळपास 5 ते 6 मेट्रो क्रॉस झाल्या. म्हणजे कंटिन्यू आम्हाला असं दिसायचं तर असं वाटायचं कमी मेट्रोचं प्रमाण खूप कमी असेल, पण खूप आहे, खूप. तर नक्की एकदा तुम्ही सुद्धा गेले नसेल तर जाऊन बघा फिरायसाठी. आम्ही पण फिरायसाठी, आम्हाला काही काम वगैरे काहीच नाही. हे आहे न्यायालय आणि इकडे असं, तर असंच आम्ही बघतोय आता इकडेच टाइमपास फिरू थोडा वेळ आणि मग परत मेट्रोने घरी, घरी म्हणजे स्टॉपपर्यंत जाऊ. तर चलो.
आणि आम्ही गेलो जंगली महाराज रोड म्हणजे JM रोडला आणि मग तिथे आम्ही मस्त मावा गोला खाल्ला आणि अजून काय काय खाल्लं आणि मग परत मेट्रोने रिटर्न.
तर आम्ही थोडं आता FC रोडला गेलो. आम्ही सिव्हिल कोर्टपासून चालत चालत FC रोडपर्यंत गेलो. त्यानंतर आम्ही आता बसणार आहे मेट्रोमध्ये परत छत्रपती संभाजी उद्यानपासून. तर परत सिव्हिल कोर्टपर्यंत आम्ही काही जाणार नाही, कारण हे आम्हाला FC रोडपासून खूप जवळचा स्टॉप होता. तर आता सेम जर्नी परत आपली आपल्या घरापर्यंत, जिथे आपण गाडी लावलेली आहे, गाडी पार्क केलेली तिथपर्यंत. तर चला जाऊयात. तर छत्रपती संभाजी उद्यानचं जे आहे मेट्रोचं स्टेशन, तर हे बघा, हे असं रेल्वेचा रूट वगैरे कसा असतो तर तसं काहीसं एकदम असं गोल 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 टाईपमध्ये एकदम मस्त असं. हे बघा, आणि हे बघा इथे असे स्केटिंग टाईपमध्ये काय असतं ते वेगळं, तर ते करतायत. तर चला आता तिकीट काढतो. आणि आता आम्ही तिकीटची प्रिंट नाही घेणार आहे, आम्ही आता घेणार आहे व्हॉट्सअपवरती मॅसेज तिकिटाचा, म्हणजे जो QR code असतो तो. तर चला आपण ते पण बघूया. तर हे बघा, आता इथे आपण क्लिक करून इंग्लिशवर क्लिक केलं, त्याच्यानंतर इंग्लिशचं ऑप्शनच नाही रे, हां आलं. हां, QR ticket कुठून, शिवाजीनगर ते संत तुकाराम नगर 2. इकडनं जास्त आहे, तेव्हा आपल्याला 35 रुपये लागले होते ना, आता 42 लागलेत. तर QR UPIवर आपण फोनपेने पेमेंट करणार आहे आणि व्हॉट्सअप तिकीट टाकू. कुठला कोड हो? हाय पाठवायचा आहे तो QR code करून. ओके, ते तिथं जे पोस्टर लावलं होतं ना तेच येते. इथं व्हॉट्सअपमध्ये जाऊन मग स्कॅन करा.
सेटिंग आणि हे. तर हे बघा, आता इथे स्कॅन करतायत व्हॉट्सअपमधून हा कोड आणि कंटिन्यू. आणि आपण हाय पाठवलं त्यांना म्हणजे ॲटोमॅटिक हाय असा असा मेसेज येतो. हे बघा, "Hi, I'd like to book." हे बघा, नंतर "Hi Abhijit, click to buy e ticket." आणि हा QR code आपल्याला तिथे, सॉरी, OTP तिथे टाकायचा आहे, 7651 OTP आणि कंटिन्यू. आता आपल्याला करायचं आहे पेमेंट. तर आता इथे बघा, आपलं पेमेंट झालेलं आहे. झालं. तर हे बघा, इथे आपलं पेमेंट झालेलं आहे. आता आपल्याला ई तिकीट डाउनलोड करावं लागेल ना. तिकीट डिलिवर्ड. नंतर असा मेसेज येतो पहा, महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेड. आणि आपलं हे जे तिकीट आहे ते आपण डाउनलोड करून घेऊ. हे बघा, आता इथे आलं आपण संभाजी उद्यान, छत्रपती संभाजी उद्यान. तर आता काय माहिती किती वेळ लागतो मेट्रो यायला, तोपर्यंत आपण करू वेट. आता वाजले 7:30. बघा, इथे आपली आली मेट्रो आणि इकडनं सुद्धा मेट्रो आली. एक 2 ते 3 मिनटं, 3 मिनटं पण जास्त होईल, 2च मिनटं वेट करावा लागला आणि लगेच मेट्रो आली. तो चलो, चलते है अंदर. आणि खूप सगळी गर्दी, खूप. इकडनं चल. तो चलो, चलते. उघडत तो चलो. तर मग आम्ही पोहोचलोय जिथून आम्ही बसलो होतो तिथे, आमच्या शॉपला. चला तर मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, मेट्रोचा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye. चला, आता आम्ही घरी चाललो आहे आणि पुण्यात पडला आहे पाऊस, पण मेट्रोच्या खाली मला काहीच समजलं नव्हतं वरती. तर चला, आता जाऊयात घरी. तोपर्यंत बाय बाय.